मार्च महिन्यामध्ये दोन्ही महिन्यांचा लाभ एकत्र दिला जाणार आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला आम्ही सुरुवात केली आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजने अंतर्गत मिळणारा पंधराशे चा लाभ ला लाभ सुरू ला ला झाला येत्या चार ये ते पाच दिवसांमध्ये टप्प्या टप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत फेब्रुवारीच्या हप्त्याला उशीर झाल्यामुळे बहिणींना आता तीन हजार रुपये मिळणार बैठकीत बहिणींना तीन हजार रुपये देण्याचा प्रस्ताव मंजूर पण एक नवा नियम लागू झालाय आता ज्या बैलांच्या नावे शेती आहे त्यांना पंधराशे रुपये मिळणार नाही तर काही बहिणींना फक्त पाचशे रुपये मिळणार नाराज झालेल्या बहिणींना खुश करण्यासाठी महिला दिनानिमित्त आठ हजार गिफ्ट देण्याचा निर्णय घेण्यात आलाय महिलांना आता दोन हप्ते एकत्र मिळणार माता भगिनींना मला आश्वासित करायचंय माता भगिनींच्या अकाउंटला डिरेक्ट डीबीटी हा करायचा आहे त्यामुळे कुठल्याही पद्धतीची चिंता नसावी अडीच कोटी महिलांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसा पोचणार आहे आणि काळजी करू नका दर महिन्यात हा पैसा तुमच्या खात्यामध्ये येईल महिलांना फेब्रुवारी आणि मार्चचा एकत्र हप्ता देण्याचा निर्णय झालाय पण त्याबरोबर एक नवा नियम लागू झाला आहे ज्यामुळे आता ज्या बहिणींच्या नावे शेती आहे त्यांना पंधराशे मिळणार नाही तर काही बहिणींना फक्त पाचशे रुपये मिळणार आता हा नवा नियम कोणता आहे तो तुम्हाला जाणून लागेल उद्यापासून सलग ते दिवस हप्ता वाटपाची प्रक्रिया सुरू होते ज्याची माहिती आदिती ताईने दिली असून पुन्हा एकदा साधारणपणे पुढच्या तीन चार दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेच्या त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे हप्ता आहे तो देण्याची मत... सुरुवात ही केलेली आहे लाडक्या येणाऱ्या चार बँकेकडून मेसेज येणार आहे त्यामुळे चिंता करू नका डायरेक्ट तीन हजार रुपयाचा शेती असेल तर पंधराशे नाही किंवा पाचशे रुपये मिळणार बारा जिल्हे आज कोणते आहेत आणि तीन विभाग आहेत ज्यामध्ये मराठवाडा कोकण आणि विदर्भ यामध्ये दे देखील आता पैसे वाटपाची प्रक्रिया अंतिम टप्प्यावर येऊन पोहोचलेली आहे चार चाकीच्या पडताळणीमुळे हा हप्ता लांबला होता पण आता दहा लाख महिलांना लगेच पैसे वाटप होणार आहे दहा लाख लाभार्थ्यांना हप्त्याचं वितरण एका दिवशी होत लाडक्या बहिणीला दोन हप्ते देण्याचा क्रांतिकारी निर्णय घेतला त्याबरोबर जबरदस्त निर्णय घेतला आठ हजार रुपयाचं गिफ्ट देण्याचा बारा जिल्ह्यात आज पैसे येणार उद्या कोणते बारा जिल्हे परवा कोणते बारा जिल्हे सविस्तर वेळापत्रक जाणून घ्या कारण अकोला कारण की आता एका नव्या नोंद नियमानुसार ज्या बहिणींच्या नावे शेतजमीन आहेत ज्या बहिणी शेतकरी आहेत त्याला आता पंधराशे मिळणार नाही काय नवा नियम आला आहे जाणून घ्या काही बहिणीला फक्त पाचशेच रुपये मिळणार तर काहींना तीन हजार तर काहींना शून्य रुपये मिळणार ज्या बहिणी हे नियम पाळणार नाही त्यांना काहीच पैसे मिळणार नाही त्यांचे सगळे हप्ते बंद होणार कारण की हप्ते तर बंद होणार सोबत महिला दिनाचं गिफ्ट आठ हजार देखील मिळणार नाही त्यामुळे कोणते नियम पाळायचे आहेत माता भगिनीने कोणते नियम पाळायचे आहेत की ज्यामुळे त्यांना आठवा हप्ता मिळेल याविषयी आदिती ताई बोलल्या तर मला आपल्या सर्वांच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सांगायचंय कुठलेही निकष आम्ही बदल केलेले नाही आहेत अडीच लाखाचं उत्पन्न त्याच्यापेक्षा कमी असणं लाभार्थी असण्यासाठी हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित आधीच केलेलं होतं दुचाकी वाहन असावं चार चाकी वाहन नसावं हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित हे केलेलं होतं ते राज्यातल्या रहिवासी असाव्या सरकारी नोकरदार नसाव्या हे जे सगळे निकष आहेत हे पहिल्या शासन निर्णयामध्ये निर्गमित केलेले आहेत त्याच्यामध्ये कुठलाही बदल आम्ही केलेला नाही पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांसाठी आता गिफ्ट देखील जाहीर करण्यात आलं आहे महिला दिनानिमित्त आठ हजार रुपये देखील मिळणार आहे आता काही बहिणीला शेती असेल तर त्यांना पंधराशे रुपये मिळणार नाही तर काही बहिणीला फक्त पाचशे मिळणार काय आहे संपूर्ण सविस्तर समजून घ्या कोणते बारा जिल्हे जे आहेत ते तुम्हाला आता जाणून घ्यावे लागेल कारण की तुम्हाला जर तुमची योजना निरंतर चालू राहावी तुमचा लाभ बंद होऊ नये असं वाटत असेल तर व्हिडिओ दिलेली माहिती फक्त दोन मिनिटं ऐका लक्ष देऊ कानपर्यंत का, पूर्वक ऐका कारण की मग नंतर रडत बसाल बोंबलत बसाल की आमचा हप्ता बंद झाला म्हणून आता लक्षपूर्वक ऐका कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये उद्या पैसे येणार परवाचे कोणते बारा जिल्हे आहेत त्यानंतरचे कोणते बारा जिल्हे आहेत सविस्तर समजून घ्या पहा महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यापैकी फक्त बारा बँक बारा जिल्ह्यांमध्ये बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे यादी प्रशासनाकडून आलेली आहे ही नवीन यादी आहे लक्षपूर्वक पात्र आता सगळ्याला माहिती आहे की सहा प्रशासकीय विभाग आहेत विभागामधील कोणते कोणते जिल्हे असणारे लगेच सांगतो पण आठ हजार रुपयाचं गिफ्ट कशा पद्धतीने मिळेल ज्या बहिणींच्या नावे शेती आहे त्यांना पंधराशे रुपये मिळणार नाही रुपये कोणत्या मिळतील सविस्तर समजून घ्या तीन हजार मिळवण्यासाठी आता एक नवा नियम आता पहा अमरावती विभाग जो आहे त्यानंतर पुणे विभाग नाशिक विभाग नागपूर विभाग कोकण विभाग आणि छत्रपती संभाजीनगर विभाग आता पहा फेब्रुवारी मार्चचा हप्ता देण्याचा निर्णय त्या ठिकाणी झालाय पण नावावर शेती असेल तर मग बाकी काळजी घ्या कारण की नवा नियम लागू झालाय शेती नावावर असेल तर पंधराशे मिळणार नाही फक्त आता तुम्हाला काही ना तर पाचशेच मिळतील तीन हजार रुपयासाठी काय करायचं आठ हजाराचं था गिफ्ट कोणाला आता पहा पुणे विभागापासून सुरुवात जर करायची झाली तर पुणे विभागातले जे जिल्ह्याला प्राधान्य देण्यात येणार आहे पहा पुण्यामध्ये जिल्हे आहेत पुणे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर तर यामध्ये पुणे आणि सांगली या दोन जिल्ह्याला प्राधान्य पहिल्या दिवशीच देण्यात येणार आहे बाकीच्या जिल्ह्याला उद्या आणि परवा असं वाटप होणार आहे पुणे विभागानंतर दुसरा विभाग आहे नाशिक विभाग नाशिक विभागामध्ये येतात जिल्हे पहा पाच जिल्हे नाशिक धुळे नंदुरबार जळगाव आणि अहि नगर तर यामध्ये नंदुरबार आणि जळगावला पहिल्या दिवशी प्राधान्य देण्यात आहे आता तीन हजार कोणत्या महिनीला मिळणार कोणत्या महिनीला शेती असेल तर दीड हजार मिळणार नाही कोणत्या बहिणींना जे गिफ्ट आहे महिला दिनानिमित्त ते मिळणार लक्षपूर्वक पुढे पात्रा नाहीतर हप्ता होईल बंद पुढचा विभाग आहे बघा नागपूर विभाग नागपूर विभागातले कोणते जिल्हे असणार नागपूर विभागात सहा जिल्हे येतात नागपूर वर्धा गडचिरोली भंडारा गोंदिया आणि चंद्रपूर तर यामधले गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यांना त्या ठिकाणी समावेश केला आहे गोंदिया आणि चंद्रपूरमध्ये नेहमी उशीर व्हायचा त्यामुळे हे जिल्हे सगळ्यात आधी घेतल्यात आलेले आहे त्यानंतरचे जे जिल्हे असणार आहे त्यांना थोडीशी वाट पाहावी लागेल नंतर आहे कोकण विभाग कोकण विभागामध्ये एकूण सात जिल्ह्यात आहेत त्यामध्ये मुंबई शहर जिल्हा मुंबई उपनगर जिल्हा ठाणे जिल्हा पालघर सिंधुदुर्ग रायगड आणि रत्नागिरी जिल्हा तर यामध्ये सिंधुदुर्ग आणि रायगड या दोन जिल्ह्यांना पहिल्या दिवशी प्राधान्य देण्यात येणार आहे ही प्रक्रिया रात्र आणि दिवस ही प्रोसेस पूर्ण चालणार आहे तीन हजार रुपये एकत्र येणार आहे पण ज्या बहिणींच्या नावे शेती आहे त्यांना पंधराशे रुपये मिळणार नाही काहींना फक्त पाचशेच मिळणार तर काहींचा हप्ता होणार बंद लक्षपूर्वक पुढे ऐकायचं आहे कोकण विभागातले जिल्हे समजले आता शेवटचं विभाग आहे छत्रपती संभाजीनगर विभाग छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये आठ जिल्हे येतात छत्रपती संभाजीनगर परभणी हे हिंगोल हिंगोली नांदेड लातूर बीड जा, जालना आणि धाराशिव तर यामध्ये परभणी आणि धालाशिव तर या, धाला या नवीनच जे जिल्हे आहेत तर त्यांचा समावेश करण्यात आला आहे पुढचा विभाग आहे बघा अमरावती विभाग अमरावती विभागामध्ये जर बघितलं वाशिम यवतमाळ बुलढाणा अमरावती आणि अकोला तर यामध्ये यवतमाळ आणि अकोलाचा समावेश पहिल्या दिवशी लिस्टमध्ये करण्यात आला आहे तर तुम्हाला जिल्हे सांगितले आता शेती जर असेल शेती ज्या बहिणींच्या नावे आहे तर त्या बहिणींना पंधराशे रुपये मिळणार नाही कोणत्या बहिणीला तीन हजार रुपये मिळतील तीन हजार रुपयासाठी देखील एक नवा नियम आलेला आहे सोबत कोणत्या बहिणीला पाचशे रुपये मिळणार आहे आणि कोणत्या बहिणीला जे महिला रुपयाचं गिफ्ट आहे ते मिळणार आहे लक्षपूर्वक आता आहे का फार महत्वाची माहिती आहे इथून पुढे आता पहा रेशन जे आहे तुम्हाला जे रेशन कार्डच्या नुसार जे बोनस मिळणार आहे जो ज्या महिला दिनानिमित्तचा जो बोनस आहे तर तो रेशन कार्ड नुसार मिळणार आहे आता लक्षपूर्वक आहे का कोण कोणाला मिळणार चौदा जिल्ह्यामध्ये हा बोनस जाहीर करण्यात आलेला आहे ते कोणते जिल्हे आहेत कशा पद्धतीनं हा रेशन कार्डवर बोनस मिळणार आहे कसं खात्यात देणार आहे यासाठी अर्ज करावं लागणार का हे आता तुम्हाला जाणून घ्यावं लागेल हा बोनस मिळवण्यासाठी देखील एक काम तुम्हाला अर्जंटमध्ये करायचं आहे ते काम रेशन कार्डच्या संदर्भात आहे सोबत ज्या वेळेला ज्या नावे शेती आहे तर त्यांना पैसे मिळणं त्या ठिकाणी कदाचित प्रॉब्लेम येऊ शकतो आता पहा महाराष्ट्रातील शेतकरी आता काय अन्न पुरवठा विभाग जो आहे महाराष्ट्र शासनाचा जो रेशनचे नियम सगळे बनवतात रेशन कार्ड ज्यांच्या मार्फत दिलं जातं रेशन कार्ड मेंटेन केलं जातो तो म्हणजे अन्न पुरवठा विभाग तर त्या विभागाच्या अंतर्गत पिवळे व केशरी रेशन कार्डच्या याच्यावर पैसे वाटपाचा कार्यक्रम सुरू झालाय तर हा पैसे वाटपाचा कार्यक्रम चौदा आत्महत्याग्रस्त जिल्ह्यामध्ये होणार आहे आता लक्षपूर्वक आहे का कोणते जिल्हे आहेत ते जिथे महिलांना महिला देण्यानिमित्त बोनस मिळणार औरंगाबाद जालना नांदेड बीड उस्मानाबाद परभणी लातूर हिंगोली अमरावती वाशिम अकोला बुलढाणा यवतमाळ आणि वर्धा तर या चौदा जिल्ह्यामध्ये केसरी आणि पिवळे रेशन धारकांसाठी हा निर्णय करण्यात आला आहे आता लक्षपूर्वक ऐका ही जी रक्कम किती मिळणार आता दीडशे रुपये प्रति लाभार्थी ही जी आहे तर ही रक्कम देण्यात येणार होती महिला कुटुंब प्रमुखाच्या म्हणजे काय आहे की रोख रक्कम जे महिला कुटुंब प्रमुख आहे तर त्यांच्या कार्डाला देण्यात येणार आहे म्हणजे अशी महिला की एक कुटुंब प्रमुख महिला आहे म्हणजे जिचे पती नाही आहेत आणि ती कुटुंब प्रमुख म्हणून तिथे लिहिलेली आहे त्या रेशन कार्डवर तर अशा महिलांच्या आधार कार्डच्या खात्याशी त्यामध्ये त्या ठिकाणी हे येणार आहे दुसरी गोष्ट हे पैसे किती येणार तर तुम्हाला एकशे पन्नास रुपये प्रतिव्यक्ती मिळत होते आता हे एकशे सत्तर रुपये प्रतिव्यक्ती मिळणार आहे जर चार घरामध्ये तुमचे व्यक्ती असतील तर एकशे सत्तर गुन्हेले चार ते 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 जर त्या ठिकाणी केलं तर ते होतात सहाशे ऐंशी रुपये प्रति महिना आणि वर्षाचं कॅल्क्युलेशन केलं तर आठ हजार शंभर आठ हजार दीडशे रुपयाच्या आसपास येतात तर एका वर्षाला हे आठ आठ हजार आठ आठ हजार सव्वाशेच्या आसपास हे पैसे तुम्हाला मिळणार आहे दर हे पैसे मिळणार यासाठी तुम्ही तुमच्या जर तुम्ही सांगितलेल्या जिल्ह्यात येत असाल तर तुम्ही तुमचं जे रेशन कार्ड आहे ते घेऊन तुम्ही तुम्ही तुमच्या रेशन दुकानामध्ये जाऊन भेटायचं आहे जर महिला प्रमुख असेल तुमच्या घरामध्ये महिला प्रमुखाच्या नावाने जर रेशन कार्ड असेल तर नक्कीच तुम्हाला हे पैसे आपोआप त्या ठिकाणी मिळणार आहेत यासाठी तुम्हाला कुठलाही अर्ज करायची गरज नाही फक्त तुम्ही रेशन दुकानामध्ये जाऊन याची चौकशी करणं गरजेचं आहे आता राहिला प्रश्न ज्या महिलांच्या नावे शेती आहे तर शेतजमीन असणाऱ्या महिलांना पंधराशे रुपये मिळणार नाही अशी एक व्हायरल न्यूज होत आहे तर याच्या मागचं तथ्य काय त्याच्या मागचं तथ्य सोपं आहे आए, आए, की ज्या बहिणींच्या नावे शेती आहे तर अशा तब्बल ब्याण्णव लाख महिला त्या ठिकाणी पूर्ण देशात आहेत आपल्या राज्यात देखील प जवळपास लाखो महिला अशा आहेत की ज्यांच्या नावावर शेती आहे आणि ज्या पी एम किसान आणि नमो शेतकरी या योजनेचा लाभ घेत आहे माता पहा पी एम किसानचा सहा सहा हजार रुपये वर्षाचा आणि नमो शेतकरीचा सहा हजार रुपये वर्षाचा असा बारा हजार रुपयाचा लाभ त्या माता बघिनी घेत आहेत म्हणजे टोटल लाभ होतो हजार म्हणजे बारा हजार रुपये वर्षाला म्हणजे एक एक हजार रुपये प्रति महिना म्हणजे जर आपण हिशोब केला तर हे पैसे होतात महिना हजार रुपये मग लाडकी बहीण योजनेचे पंधराशे न देता तुम्हाला पाचशे रुपये देण्याचं सरकारने ठरवले आहे हे पाचशे ठेवायचे म्हणजे पा पंधराशेच मिळणार फक्त तिकडे हजार मिळतात म्हणून इकडले हजार वजा करायचे फक्त पाचशे द्यायचे म्हणजे ते आणि हे पाचशे अशा प्रकारे तुम्हाला पंधराशे रुपये देण्याचा निर्णय त्या ठिकाणी सरकार घेणार आहे मग नक्कीच तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्चचे दोन्हीचे मिळून कदाचित पुढच्या महिन्यात हजार रुपये येऊ शकतात किंवा तुम्हाला दीड अधिक पाचशे दोन हजार रुपये त्या ठिकाणी येऊ शकतात अशा प्रकारचे अपडेट होते असे नवनवीन अपडेट्स आहेत आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जास्तीत जास्त माता महिला व्हिडिओ शेअर करायला धन्यवाद